मी तर दही खाल्ल्याचं झालेलं आहे.
असा पडला, डोकं खाली पाय वर, असा पडला का?
मन नन्नी नाना. हा आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज जरा मला बरं नाही आहे, म्हणजे मला बरं सोमवारपासूनच नाही आहे. सोमवारी रात्रीपासून सोमवारी रात्रीपासून घातलेला स्वेटर आहे हे, अजूनही काढलेला नाही मी. आता म्हटलं काहीतरी खाऊयात, मग म्हटलं थोडासा सांजा करते, जो सांजा मलाही चालेल आणि शंभूलाही चालेल. शंभूच्या पप्पाला असा नाश्ता आवडत नाही, चला थोडासा सांजा करूया. आणि औषधं घेऊन घेऊन असा आवाज चेंज होऊन गेला आणि सर्दी झाली. निमित्त काय माहिती आहे का, सोमवारी उपवास होता आणि मी सोमवारी खाल्ला दही साबुदाणा, निमित्त दही खाल्ल्याचं झालेलं आहे. पण गोळ्या घेतल्या की ताप उतरतो, गोळ्या पावर जेवढी गोळ्यांची असेल तेवढी, त्यानंतर पुन्हा लगेच खूप ताप येतो. असं चाललेलं आहे, सगळ्या औषधं चाललेलं आहे. असं काहीच नाही की निग्लेक्ट करते मी, नाही निग्लेक्ट करते किंवा मला घ्यायचं नाही वगैरे, असं काही नाही. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. सो कढीपत्ता आपल्याच घरचा आहे, थोडा सांजा करू म्हटलं, थोडासा सांजा आणि बस. शंभू उठला वाटतं, चला. कोणी काय बेटी का काय तिथे लाजा उठते का ग? ए मनी, अरे बापे पळून जाशील ग सोन्या, माझ्या हातात मोबाईल आहे. आबू देते मी, चल इकडे ये, आधी उठ. हे काढू का अंगातलं ब्लँकेट काढू का तुझं? आ बाहेर नाही यायचंय, ये ना मग, चल थांब, आई काढते, आई काढते राजा थांब. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमची गाय गाई झाली आहे म्हणा माझी. छचा बघा छचा, हां छचा आणि आबू डोडो डोडो सांजा खाते का तू? मला बरं नाही ना, त्यामुळे मी याला खूप झोपू देते की झोप बाबा तू, म्हणजे तुला घेऊन मला मग काहीच करता येत नाही किंवा माझा त्राणच नाही त्याला घेण्याचा. सो मी काय करते, हो सांजा होत नाही. काल अक्षरशः, हो अम्मा देऊ का? देते. थांब, गरम आहे बेटा, जरा गरम आहे बरं फार, थांब जरा गार होते. काल अक्षरशः त्याच्या पप्पांनी त्याला सांभाळलं. मी दिवसभर झोपूनच होते यार, काय करू, मला बोर व्हायला लागला. आजही सेम कंडिशन आहे, पण झोपून झोपूनही कंटाळा येतो. हो बेटी, अम्मा दाखवू, दाखवते.
हाय <laughs> आप्पा कुठे गेले? बोल. आव्हानाला गेले का? बरं. सो चला, सांजा होतोय, भेटूया थोड्या वेळात. या म्हणा सांजा खायला, सांजा खायला या. सांजा कसं खायचा सांजा? शंभू सगळ्यांना नाना म्हणून दाखव. नाना नानी मस्त म्हणतो शंभू. नाना
कोण भरलंय?
नाना म्हणा नाना. <laughs> मम्मा हे मम्मा हे बाबा नाना म्हण. नाना आणि नानी नानी म्हण. खाली बस, बोलून जाशील असेल, बोलू नको. हातले काही पण लागून जातं आम्हाला तेवल्या वेळात. सो गाईज, आम्ही आत्ता आलेलो आहोत घरी. आम्ही गेलो होतो बाहेर, मी आणि शंभू. मला थंडी वाजत होती, औषधं घेतली आणि म्हटलं चला शंभूला आपण फिरून आणावं, थोडा वेळ उन्हात न्यावं. एक तास झाला मी बाहेर गेलो होती. शंभूचे पप्पा बिचारे मला इकडे तिकडे सगळीकडे शोधून आले, सगळे मंदिरं पाहून आले. बरं माझं <clears throat> मला काय वाटलं आपण गल्लीतल्या गल्लीतच राहू, पण त्या ट्विन्स पोरी आहे त्यांच्यासोबत मी चालली गेली याला घेऊन, फोन न्यायचाच विसरली. म्हटलं गल्लीत जायचं आणि थंडी वाजत होती, म्हटलं उन्हात उभं राहू जरा, म्हणून फोनही नेला नाही. बिचारे शंभूचे पप्पा सगळीकडे शोधून आले, सगळे मंदिरं, ज्यांच्या घरी लहान पोरं आहे त्यांच्या घरी की शंभू आला का, शंभू आला का, शंभू. कालपासूनच माझी तब्येत खराब झालेली आहे. खरं म्हणजे मी म्हणा थंडी आणि ताप आहे मला. काल रात्री गोळी घेऊन झोपली, सकाळी गोळी घेतली, आत्ता दुपारीसुद्धा घेतली. आणि शंभू आणि त्याचे पप्पा दोघंजणं बाहेर खेळतात. म्हणजे आज इतकं बरं नाही आहे म्हणायला, असं खरं सांगेल की शंभूला घ्यायलाच जमत नाही मला. काहीच संध्याकाळ झाली आणि आत्ता आमची पपईसुद्धा खाऊन झाली. उठल्या उठल्या आम्हाला काय खाल्ले आपण आता? पप्पी पप आप्पाने आणली होती का? आप्पाने पपई आणली होती आमच्यासाठी आज. आमची पपई खाऊन झाली आणि बाहेर इतकी पानं पडलेली आहे, काहीतरी खेळवायचं म्हणून आम्ही त्याला म्हटलं चला. हो असं झाडायचं असतं का झाडा मग?
आण मी झाडून मी झाडतो.
जाड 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 भर सगळं पाण्यात.
हे ना डांबरचा फारच झालंय बरं का.
ते काय नाही, डिझेल नाही होईल ते,
हो ना,
डिझेल पेट्रोल नाही. आजी झोपली येईल थोड्या वेळाने.
आजी नाही काही, आज आपण नाही. गोल्याची झोप झाली आहे म्हटलं दोन तासाची. हो असं बीबी वाजला. हा फेकला कचरा.
काय पडला याच्यावर ना? कसा पडला तू?
बसला होता स्टूलवर गोरंगोला.
हा, याच्यावर तू कसा खाली पडला? कसा पडला? हा, पडून दाखवतोय तो. हा, असा बसला होता आणि पडला कसा? हा, थांब बसून दाखवतोय तो. हा हा, आबू होता का सोबत? हा, आणि खाली कसा पडला तू? हा, हा बघ. हा, असा असा खाली कसा पडला तू?
आणि तो पडला कसा?
दाख आम्हाला दाखव ना, कसा पडला, पडून दाखव ना, पडून दाखव कसा पडला, कसा कसा. हा, बेबी बे पहिले बेबी पडली, मग कोण पडलं? ससा पडला, मग मग कोण पडलं? मग आबू पडला का? हां, पाडून दे आबूला, तिकडे पाडून दे, हां, पाडून दे, पाडून दे. नाही कसा पडला पडून दाखव ना, आईला माहितीच नाही इथे कसा पडला तू, पडून दाखव. असा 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 पडला ना, कसा पडला इथे पडून दाखव. शंभू कसा पडला तू? असा पडला, डोकं खाली पाय वर, असा पडला का? असा हात कुठे लागलं तुला?
आणि कुठे लागलं होतं तुला?
कुठे लागलं? कुठे लागलं तुला? पायाला लागलं का डोक्याला? इथे लागलं, असं झालं. हो काय आईचा फोन आहे, देऊन टाक आईला, आईला देऊन टाक. कोणाचा फोन आहे तो? मी नाही, तुझा आहे का? काय फोटो काढतोय तो? काय करतोय फोटो? कोणाचा काढतोय? टीव्हीचा? असा फोटो काढतो? कसा काढतो फोटो? फोटो कसा काढायचा? फोटो हे नाही, याच्याने फोटो काढणार, टीव्हीचा फोटो काढणार. हा.
गोळ्या घ्यायची वेळ झालेली आहे, संध्याकाळ झाली आहे. सेफ्टी लीन आणि ही अभिजित. हां, दोन गोळ्या घ्यायच्या पण काय कंटाळा येतो.
हाय करून दे सगळ्यांना. थोडी सोकरी. ए भाऊ, किचन मध्ये कोण आहे रे? आजी आहे. तिथपर्यंत जातो तो रडत रडत परत येतो की कोणीच नाहीये घरात.
आत्या आहे कुठे? आत्या कुठे? आजी आजी कुठे? आजा कुठे? कुठे आजा? तिकडे गेलेत.
म्हणू नानी म्हण, नानी म्हण, नीट म्हण, नन्नी नाना. हा, थोडंसं परत थंडी वाजायला लागली, स्वेटर घालून घेतलेला आहे.
हा मी बसतो सरक सरक. नाही मी बसणार.
आणि सकाळी आज ना आमच्याकडे मोठ्या काकूंनी टिफिन पाठवला होता, मात्र आता असं म्हटलं की आताच आपण घरी साधी खिचडी करून घेऊ, जी शंभूलाही चालेल आणि जी आम्हाला दोघांनाही चालेल. सो साधी खिचडी आम्हा तिघांनाही आवडते. हां, ये इकडून ये. हो का नाही? आली गोडंबी आली. गोडंबी कोण आहे? बेबी आहे. सो आता करणार आहे साधी खिचडी. वेळ मात्र अजून. हां, कोणती बेबी? जरा घेऊन ये तुझी बेबी मग. त्यांच्या मोठ्या काकूने पोळी, मुगाची डाळ, ढेमसाची भाजी सगळं पाठवलं होतं आमच्यासाठी. कारण आज तरी मला बरं आहे. काल जर तुम्ही बघाल, काल तर शंभूला घेऊन मला चालता येईना आणि काल दिवसभर शंभूला त्याच्या पप्पाने सांभाळलं. मा मी झोपूनच होती. आज तरी मी सकाळी उठल्यानंतर आता झोपलेली नाही दिवसभरात.
शंभूचे उद्योग बघा. शंभूच्या बिचाराला खेळायला काही नाही आहे. आपले प्रोडक्ट ॲम्वेचे प्रोडक्ट आले की त्याच्या खोक्यामध्ये शंभू रिकामे काम. हो, कुठे लावायचं असतं हे? कुठे लावायचं असतं?
दाखवलं. अरे हे फोडलेली बाटली नाही आहे काही.
फुटलेली नाही आहे ती, दुसरी घे. आणि खोका ठेवून देऊ का मध्ये? मग रडू नको मग, नाही तर खोक्यामध्ये ठेवून देईल मी. खोक्यामध्ये बसतोय का तू? नाही खोक्यात बसतोय का? ती झाकण उघडू नको. हो
फायनली यश मिळालंय शंभूला. खोक्यावर चढून बसायचं आहे ना शंभू? हा, अटकला का? <laughs> काढू नाही द्या. जेवण झालेलं आहे. आज आम्ही केली होती साधी खिचडी आणि आता मला करायचं आहे हळदीचं दूध माझ्या एकटीपुरतं. आता माझ आमच्याकडे तीन लिटर दूध आहे. हळदीचं दूधसुद्धा घेणार आहे. मी एकटीच आहे, त्यामुळे कपभरच घेते. शंभू आणि त्याच्या पप्पांनी नाही म्हणून दिलं आहे की
तेल लावून देतोय, काही नाही करत.
आम्ही हळदीचं दूध घेणार नाही. थोडीशी हळद टाकली आणि ज्येष्ठमध पावडर. घरातनं तीन लिटर दूध आहे. आई पप्पांना यायला वेळ आहे, कारण आमच्या घरात चहा फक्त ते घेतात. आणि आता आई पप्पा गेल्यापासून म्हणजे आजचा दुसरा दिवस फ्रीजला हातच लावला नाही की दूध काढायची गरजच पडलेली नाही आहे. फ्रीजमधनं दूधच काढलं नाही. सो तीन लिटर दूध जसंच्या तसं आहे. त्या तीन लिटर दुधाचं काय करायचं आहे मला काहीतरी सांगा, कारण त्यांना गावावरून यायला वेळ आहे आणि एवढे दिवस तर काही ठेवता येणार नाही ना. मग त्याचं काय करता येईल सांगा बरं मला. कमेंट करा आणि छान त्याचं तू काही हे करू शकते ते करू शकते, छान छान कमेंट करा. हे बा इतका पसारा काढून ठेवतो ते आवरावं लागतं. शंभू चला व्हिडिओचा शेवट करा बरं.
व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.